खैरखेड्यात पिण्याच्या पाण्यासाठी महिलांची कसरत, गावातील असंख्य महिलांना दुखापत, मूलभूत सुविधांचा अभाव, गावकऱ्यांचे आरोग्य धोक्यात. प्रशासनाला 8 दिवसाचा अल्टिमेट अन्यथा रास्ता रोको. प्रत्यक्ष पाहणी करत ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटेंनी स्वीकारले निवेदन. मोताळा तालुक्यातील राजूर घाटातील मधोमध असलेले खैरखेड गाव समस्यांच्या विळख्यात आलंय. मूलभूत नागरी सुखसुविधांचा अभाव आहे, ज्यामुळे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. संपूर्ण गावात पिण्याच्या पाण्याची एकच विहीर आहे. सदर विहिरीवर गावाबाहेर नदीपात्र ओलांडून जावे लागते. नदी खोलीकरणामुळे नदीच्या पाण्याचा प्रवाह आणि पाणी वाढले, परंतु पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना वाहत्या पाण्यातून नदी पार करावी लागते. सदर नदीवर ये-जा करण्यासाठी अत्यावश्यक पुलाची मागणी गावकऱ्यांनी वेळोवेळी संबंधितांकडे केली, तर आजही पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना नदीच्या पात्रातून प्रसंगी पुरातून मार्ग काळात पिण्याचे पाणी भरावे लागते. दरम्यान मागील 2 महिन्यात गावातील 8 ते 10 महिला पाणी भरता भरता पडल्या आणि फ्रॅक्चर झाल्या. रस्ते नाही, पुरेशी लाईट नाही, रस्ते नसल्यामुळे ST नाही, विद्यार्थी विद्यार्थिनींची शिक्षणासाठीही ससे होलपट होतीये. शासन प्रशासनाला निवेदन तक्रार देऊनही काही उपयोग झाला नाही. त्यामुळे गावातील ग्रामवासियांनी आज 27 ऑगस्टला ॲडव्होकेट रोटेंना समस्या जाणून घेण्यासाठी बोलावले. त्यानुसार आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी खैरखेड गावाला भेट देत प्रत्यक्ष पाहणी केली. गावकऱ्यांचे निवेदन स्वीकारले. संबंधित प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा 8 दिवसानंतर रास्ता रोको करण्याचा निर्धार गावकऱ्यांनी यावेळी केलेला आहे, अशी माहिती देत वाढदिवसाचा अल्टिमेट ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे जाहीर केलाय. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम शहा, बुलढाणा.